जी यू बी टी आहे त्यांनी नाशिकमध्ये मेळावा घेतला होता आणि ए आय टेक्नॉलॉजीच्या आधारे बाळासाहेबांची चेहरा बाळासाहेबांचा आणि आवाज डमी माणसाचा अशा पद्धतीने ती क्लिप बनवून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका टिप्पणी केली होती. त्याचा प्रसाद बाळासाहेबांनी दिलेला आहे आणि त्याचवेळी मी म्हणालो होतो की हा शेवटचा फोटो काढून ठेवा, काही दिवसातच यातलं ऐंशी टक्के सभागृह खाली झालेलं असेल, तुमच्यामध्ये ही माणसं नसतील. आणि आजच्या मतीला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के यू बी टी नाशिकमधून खाली झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. केवळ एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करायची, परंतु लोक आपल्याला का सोडून जात आहेत याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरे यांनी करायला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये जे काही उरले सुरलेली मंडळी होती, भावनेच्या आहारी जाऊन रडण्याने थोडे व्यथित होऊन जी शेवटच्या क्षणापर्यंत जी काही यू बी टीमध्ये लोकं होती, त्याचबरोबर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद शरद पवार गट असेल, ही सर्व मंडळी एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा ओरिजिनल शिवसेनेमध्ये येत आहेत. काल पाहिलं नागपूर असेल, भंडारा असेल, इवन महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा लोक एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करतायत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थान निवडणुकामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांनी बाजी मारलेली दिसून येईल तुम्हाला.